C-News Pune Vritta Darshanमध्ये आपलं स्वागत. भास्करराव आव्हाड एक अजात असं व्यक्तिमत्व, त्या व्यक्तिमत्वाच्या नावे पुरस्कार डॉक्टर संजय चोरडिया यांना मिळाला. व्यासपीठावरती सचिन इटकर, सुषमा चोरडिया, भारत सासणे आदी मान्यवर उपस्थित होते. संजय चोरडिया यांनी सूर्यदत्ता संस्था स्थापन केली आणि भास्करराव आव्हाड यांना जे शिक्षणाचं प्रेरित ज्ञान होतं ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावं असं जे वाटत होतं तेच कार्य संजय चोरडिया करतात असे भारत सासणे यांनी गौरवोद्गार काढले.
मित्र हो, टाळ्यांच्या गजरात आपण सरांचं कौतुक करूया.